तिरुपती बालाजीच्या धर्तीवर सोलापुरातील दाजीपेठेतील बालाजी मंदिरात ब्रह्मोत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला.
दाक्षिणात्य पद्धतीच्या संगीतसुरांचा बाज मनाला भावत होता. व्यंकटेश्वर मंदिर पानाफुलांनी सजवलं होतं. ऊस, केळी, नारळाच्या झावळ्या, आंब्याचं तोरण बांधल्यामुळं मंदिरात प्रसन्नता होती. विद्युत रोषणाईमुळं मंदिर आणि अंगण प्रकाशानं न्हालं होतं. मंगलदायी वातावरणात धार्मिक विधी सुरू होते. खास दक्षिण भारतातून विधीसाठी अर्चक आले आहेत. सायंकाळी साडेसहा वाजता स्वस्तिवाचन, पुण्याहवाचन विधीला सुरुवात झाली. वास्तुपूजा, अंकुररोपण झाल्यानंतर जयघोष सुरू झाला. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदाचा जयघोष मनाला आत्मिक आनंद देऊन जात होता. सहा दिवसांच्या ब्रह्मोत्सवाला सुरुवात झाली. तिरुपती इथं बालाजी मंदिरात ज्याप्रमाणे ब्रह्मोत्सव साजरा होतो त्याच धर्तीवर हा सोहळा दरवर्षी सोलापुरात होतो. खास दाक्षिणात्यवादक अर्चक सोहळ्यासाठी आले आहेत. मंदिरात भाविकांची दर्शनासाठी रीघ होती. उत्सवामुळं भाविकांमध्ये आनंद पसरला. भगवान बालाजी मूर्तीचं वैभवशाली रूप पाहून भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता मुख्य सोहळा कल्याणोत्सव आहे. भगवान व्यंकटेश, भूदेवी, श्रीदेवी यांचा विवाह सोहळा म्हणजे कल्याणोत्सव. यात हजारो सोलापूरकर सहभागी होतात.